वरुड आगाराच्या बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातात काहींची प्रकृती चिंताजनक आहे, तर काही किरकोळ जखमी आहेत. वरुड तालुक्यातील आष्टी घाटात बसचा हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातातील काही प्रवाशांची प्रकृती चिंताजनक, तर काही प्रवाशी किरकोळ जखमी झालेत. वरुड आगाराच्या बसची चालक महिला होती. ही महिला चालकही अपघातात जखमी झाली आहे. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात तौबा गर्दी केली आहे. जखमींना बराच वेळ कोणतीही मदत मिळाली नाही, अशी ही माहिती समोर येत आहे.
वरुड आगाराच्या बसचा सोमवारी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान भीषण अपघात झाला. 46 प्रवाशांना घेऊन ही बस निघाली. आष्टी घाटात चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस उलटली. या अपघातात 16 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक आहे, तर काही किरकोळ जखमी आहेत. वरुड तालुक्यातील आष्टी घाटात बसचा हा भीषण अपघात झाला. बस उलटल्याने गाडीच्या खिडक्यांचे काच फुटून त्यातून प्रवासी बाहेर फेकले गेले. घाटाला लावलेल्या लोखंडाच्या रेलिंगवर हे प्रवासी आदळले, त्यामुळे गंभीर जखमी झाले, अशी माहिती किरकोळ जखमी प्रवाशांनी दिली आहे. वरुड आगाराच्या बसची चालक महिला होती. ही महिला चालकही अपघातात जखमी झाली आहे. जखमींना बराच वेळ कोणतीही मदत मिळाली नाही. गंभीर अवस्थेत भर उन्हात तसेच रस्त्यावर पडून राहिले, अशी माहिती आहे. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात तोबा गर्दी केली. एकच हाहाकार त्या ठिकाणी माजला.
आम्ही इथं आलो असताना आम्हाला अशी माहिती पडली की वरुड डेपोची बस होती आणि बसवर एक महिला चालक होत्या आणि ही बस आष्टी च्या घाटामध्ये ड्रायव्हरच्या चुकीमुळे पलटी झाली असं पेशंटचं आणि घायल जे अवस्थेत लोक आहेत.
साधारणतः किती महिलांचा, लहान बाळांचा समावेश आहे याच्यामध्ये?
इथे जवळजवळ 25 ते 30 लोक घायल झालेले आहेत. त्याच्यात 7 ते 8 लहान बालकांचा समावेश आहे, काही महिला आहे आणि काही पुरुष आहे आणि काही वयस्कर लोक आहेत, 60च्या वरती जे आहेत ते त्यांना, आणि काही असे आहेत की गंभीर स्वरूपाची दुखापत आहे आणि एक आष्टीचा पेशंट आहे बाजूला, तो आखरी स्टेपच्या याच्यात आहे. त्यांचे आ?
अपघात होण्याचं कारण? अपघाताचं कारण?
अपघाताचे कारण अद्यापही कळले नाही आहे.